सिद्धेश्वर यात्रेला काही दिवसात सुरुवात होत असून त्याच पार्श्वभूमीवर पुष्पागुप्ता दयानंद मॉडेल स्कूलच्या वतीने प्रशालेत नंदीकोल दिंडी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी हिरहिरीने सहभाग नोंदवला. प्रशालेच्या मुख्याध्यापिका यांच्या मार्गदर्शनाखाली या नंदीकोल दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या पालखीचे पूजन शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष प्रकाश जाधव, मारुती सर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या पालखी दिंडी सोहळ्यात बालवर्ग ते इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. नंदीकोल दिंडीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी बाराबंदी घालून भक्तलिंग हर बोला हर, ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जयच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची आरती ही पार पडली. या कार्यक्रमास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व उपस्थित पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.